सायन्सची परिस्थिती फार वेगळी नाही. आर्ट्सवाल्यांचं कसं, त्यांना ते कालिदास, शाकुंतल, शेक्सपियर हे विषय तर आम्हाला काही माहिती नाही, त्यामुळे त्यांचं त्या नॉलेज काही मला नाही चेक करता आलं कधी. पण अनएम्प्लॉयबिलिटी वाढवण्यामध्ये या दोन्ही ब्रँचेस, विशेषतः आर्ट्स कॉमर्सचा खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे. BA BCom झालेल्या 100पैकी 65 मुलं एम्प्लॉयबल नाहीत, 65%. आणि याचं कारण जर तुम्ही बघितलं तर ते अभ्यासक्रमाचं कारण नसून एका एका वेगळ्या कारणाकडे, जे तुम्ही 4-5 मुद्दे मांडले, मग मी NEPशी कनेक्ट करणार आहे ते, पण एक 4-5 मुद्द्यांकडे जाऊ की त्याचं प्रमुख कारण आपल्या देशामध्ये अधिक शिकला म्हणजे मोठा झाला, साहेब झाला, मोठी जॉब त्याला आणि त्याचा अधिक सन्मान, तो ब्लू कॉलरकडून व्हाईट कॉलरकडे जातो. या सगळ्यामध्ये डिग्री सर्टिफिकेट पूर्वी प्रत्येकाच्या घरामध्ये अशी कॅप घातलेले एक डिग्री सर्टिफिकेट, कुठल्याही हिंदी सिनेमामध्ये तो नट BA झालेला असायचा, प्रेमभंग झाला की दगड फोडायला जायचा पैसे कमवण्यासाठी. हे सगळे चित्र आठवत असेल तुम्हाला. हे त्यावेळेचं समाजाचं तात्कालीन चित्र सगळं आपण बघितलं. त्यामुळे सन्मान कशात आहे? शिक्षणात आहे. त्या शिक्षणामध्ये समाजाशी पण राहिलं नाही, इंडस्ट्री बिलकुल नाही. मी इंजिनिअरिंगच्या फील्डमध्ये सरांबरोबर काम करतो. आमच्या जळगावला एकदा माझ्या मित्राचा एक बॉयलर बंद पडला इंडस्ट्रीमधला. त्याची टाईलची इंडस्ट्री क्युरिंगसाठी बॉयलर वापरतात. तर तो मला म्हटलं की अरे, ज्या कंपनीने पुरवला आहे तो मी इम्पोर्ट केलेला होता, पण आता आणूनही बरीच वर्ष झाले, तर मला काही योग्य तो माणूस मिळत नाही आहे. आपल्या इथे इंजिनिअरिंग कॉलेज आहे जळगावला, ऑटोनॉमस आहे, खूप नामांकित आहे, सरकारचं आहे. तिथे एखादा मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा प्राध्यापक असेल तर घेऊन ये म्हणे जरा, त्याला दाखवू आपण. मला ही आयडिया आवडली, पण माझी सगळी दूर इंजिनिअरिंगमध्ये आता ओळख असल्यामुळे मी गेलो, प्राचार्यांनी एका प्राध्यापकाला समोर आणलं बोलवून. 34 पानाचा बायोडेटा होता सर, त्यांनी आणि त्यांना बायोडेटा आणलेला होता. जनरली 34-40 एवढाच बायोडेटा असतो ना, बरोबर ना सर? <laughs> ते इंजिनिअरिंगवाल्यांचे सांगतो मी तुम्हाला, MTech झालेला, PhD PhDचा विषय बायो. मग त्यांना म्हटलं, मी म्हटलं सर असं असं आहे. वा वा बिलकुल जाऊया म्हटलं, उद्या तुम्ही फॅक्टरीमध्ये घेऊन. तुमच्या घरातलं लहान पोरगं एखाद्या झूमध्ये गेल्यानंतर जिराफ त्याला पहिल्यांदा दिसल्यावर कसं बघता, असं पोरगं इकडून तिकडून, तसं त्या आमच्या प्राध्यापकाने असं गोल त्या बॉयलरला एक राऊंड मारला. मग आम्ही तिथून ऑफिसमध्ये गेलो. म्हटलं, सर काय काय मी ज्याच्यावर शिकलो आणि PhD केलं ते असं नव्हतं सर. हा, म्हणजे बेसिकली स्टीम, पॉवर सगळं तर सेमच आहे. नाही नाही, पण ते आणि काय हे जरा रिस्की पण असतं म्हणे सगळं. मग आम्ही चहा पिऊन निघालो परत. फार वेगळी स्थिती नाही कुठली इंजिनिअरिंग कॉलेजेसला. सायन्स कॉलेजेसचे रिसर्चचे टॉपिक आहे ना सर, म्हणजे ते आधी जर इंट्रोडक्शन या सगळ्यांना कळलं, ते सायन्सचे, कॉमर्सचे रिसर्चचे टॉपिक आपल्या राज्याच्या पॉलिसी बदलण्यासाठी कामात आले. मला तर काय कोण भेटलंच नाही सर असं. आमच्या इथल्या एक नामांकित प्राध्यापिका सायन्सच्या, त्यांना एकदा विचारलं की तुमचा रिसर्चचा काय आहे टॉपिक? ते म्हणजे थोडासा वेगळा आणि मोठा आहे म्हणतो. म्हणजे सांगा तर खरी. ते म्हटले, उत्तर ध्रुवावरती अंटार्क्टिकामध्ये 20 मीटर खोल जलचर जीवनाचा जानेवारी महिन्यात होणारा सूर्यप्रकाशाचा परिणाम. किती छान आहे ना. PhD मिळालं, प्रमोशन मिळालं, पगार वाढला, आता मी प्रिन्सिपल पण होणार आहे. मग मला असं वाटलं की असं आमचं गाव छोटं आहे ना, तर तिथले प्राध्यापक असे काहीतरी प्रश्न निवडत असावे. मग मी जबाबदारीने सांगतो की मी एकदा मुंबई विद्यापीठाच्या कुलगुरूंना भेटलो, आत्ताचे नाही बरं ते. त्यांना विचारलं की सर तुमचा PhDचा विषय काय? अरे तो फार मोठा विषय आहे. म्हटलं एक सहज क्युरिओसिटी म्हणून मला नाद लागलाय, काय तुमचा विषय काय? म्हणजे मला असं वाटतं की या देशाच्या पॉलिसीसाठी काय उपयोग होईल का त्याचा? माझ्या देशाचे, माझ्या मातीचे, माझ्या माणसांचे प्रश्न सोडवण्यासाठी तुमची संशोधक वृत्ती काही कामात येते का? मग तेवढं मी सांगतो तुम्हाला माझा. तर त्यांनी सांगितलं की ही मोठी मोठी जहाजं माहिती आहेत का तुम्हाला? म्हटलं हो माहिती आहे. मी शिप्स म्हणतात, ते एका ठिकाणाहून माल दुसऱ्या ठिकाणी घेऊन जातात, 20,000 टन त्यांची कॅपॅसिटी असते. म्हटलं हो. तर म्हणजे जेव्हा त्यांना माल मिळत नाही तर कमी माल घेऊन जाताना समुद्रात धोका असतो, मग ते 10,000 टन वजनाचं पाणी भरून घेतात. म्हटलं त्याच्यावर समजा मुंबईत जहाज आलं तर ते 10,000 टन वजनाचं त्यांनी पाणी भरलं, जर माल कमी मिळाला, मग तिथून जातात ते एडन बंदरात किंवा टोकियोला, मग तिथं त्यांना माल मिळतो म्हणे. आणि मग ते सगळं पाणी ते त्या टोकियोच्या बंदरात सोडून देतात. तर त्या टोकियोच्या समुद्रातल्या जलचर जीवनावर होणाऱ्या परिणामाचा माझा अभ्यास आहे.
मग मी म्हटलं सर की आमच्या महाराष्ट्रामध्ये मागच्या 10 वर्षामध्ये पतसंस्थांनी त्यांच्या ठेवीदारांचे 5,500 कोटी रुपये गिळले, जेवले. तर एखाद्या कॉमर्सच्या माणसाला, एखाद्या अर्थशास्त्राच्या माणसाला या क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीजमध्ये कुठल्या कार्यपद्धतीने हे संचालकांनी किंवा चेअरमन्सनी, प्रमोटर्सनी पैसे खाल्ले आणि ते थांबवता येईल याच्यावर माझं हे संशोधन आहे. असं काही आहे का? म्हणजे असं काही कुठे बघण्यात नाही आलं म्हणे. मला असं वाटतं, हा विषय इथे संपवूया, की अनएम्प्लॉयबल विद्यार्थी शोधताना ज्यांना एम्प्लॉयमेंट मिळून गेली आहे भाग्याने, अशा शिक्षकांनी पण या समाजामध्ये बदल आणण्याचं कामच नाही केलं. आपल्या विद्यार्थ्यांना तुम्ही 12वीत आलेल्या विद्यार्थ्याला जरी विचारलं की जो फिजिक्स शिकतोय की का रे ग्लासला कागद लावून उलटं पाणी भरलं तर ग्लासमधला ते कागद का पडत नाही, तो बऱ्याच वेळा असं सांगतो, आम्हाला हे अजून शिकवलं नाही आहे आमच्या त्या अभ्यासक्रमात नाही, तर आम्हाला हे शिकवलं नाही आहे. यातून माणसाने उपजत काही शिकायचं असतं हे हळूहळू आम्ही विसरत गेलो. सर तुम्हाला आवडेल आणि की जसा जगामध्ये देशामध्ये मध्यम वर्ग वाढला, त्यांच्या बेसिक गरजा भागायला लागल्या, त्यांना असं वाटलं की आम्हाला जे जीवनात मिळालं नाही ते आमच्या मुलांना मिळालं पाहिजे. मी तर 20व्याच वर्षी कामाला लागलो, पण याला कशाला ना, असं करत करत त्या मुलाची ते काळजी घ्यायला लागले. काळजी घेता घेता ही जी मुलं आहेत पुढे, ही 30 वर्षाची वयस्कर आईवडिलांच्याच भोवती असतात. These kids are called as boomerang kids. हे अमेरिकेत पण आहेत. भारतात जिथं कुटुंब व्यवस्था अधिक मोठी आहे तिथं तर फार मोठ्या प्रमाणात 28-30 वर्षाचा मुलगा पिशवी घेऊन, बायोडेटा घेऊन आईवडील फिरतात नोकरीसाठी. त्या मुलाला आपण विचारलं काय शिकलंय, बाबाच सांगतात की BSc झालाय बायोलॉजी घेऊन. म्हटलं बाबा त्याला बोलू द्या ना आता. तुम्ही बघत असाल हे चित्र सगळं. अनएम्प्लॉयबिलिटीची कारणं शोधत असताना मला असं वाटते वर्क कल्चरचा अभाव, मानसिकता, अतिरेकी पॉवरफुल पालकत्व, मीच याच्यासाठी सगळं करेल. त्याच्याकडे 2 पैसे आले दीपकराव की तो प्लॉट घेतो आमचा जामनेरला किंवा जळगावला. मग तो प्लॉट घेतो ना, तो 2 प्लॉट घेतो. म्हणजे 2 का? 2 मुलं आहे ना दादा. आता त्या मुलाला कळतं आठवीत की आपल्यासाठी तो प्लॉटच घेतला गेलेला आहे. त्याच्या प्रेरणाच संपून जातात. सायन्स असं सांगतं की प्युबर्टीमध्ये जेव्हा येतो त्यावेळेला आईवडिलांनी जर त्याला त्याच्या स्वतःच्या रोजगारीतेच्या ताणात ठेवलं तर ती मुलं पुढे फार कर्तबगार होतात. आपण 25व्या वर्षीपर्यंत त्याला ताणातच ठेवत नाही.
हा फार मोठा अडचणीचा विषय झाला. म्हणजे मानसिकता पालकांची, वर्क कल्चरचा अभाव त्यातून झाला. आत्ताच्या आईवडिलांची पिढी म्हणजे त्यांनी त्यांच्या आईवडिलांच्या गाद्या अंथरुणं उचलल्या, घर साफ केलं, आता मुलांचे पण उचलतात. आम्हीच केलं हे सगळं. लॅक ऑफ वर्क कल्चर आम्हीच निर्माण केलंय. कुठपर्यंत गेलं हे? मध्ये आमच्या वहिनीने सांगितलं की त्यांच्या भाच्याचं, भावाच्या मुलाचं लग्न ठरलं. तो हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड नाशिकला नोकरीला आहे. पगार 65,000 आहे. म्हटलं छान आहे, काम काहीच नाही, जायचं नुसतं अंगठा लावायचा, तास 2 तास बसायचं, संध्याकाळी परत, शनिवार रविवार सुट्टी. एखाद्या माणसाला कामाच्या ठिकाणी खूप काम आहे आणि एखाद्याला नाही. आपण कोणाला भाग्यवान मानतो? ही भारतीय मानसिकता आहे. 58 वर्षाचा तरणावान माणूस रिटायर झाल्यानंतर त्याला विचारलं आता काय करणार? इतकी वर्ष काम केलं, आता कुठे काम करणार? कामाबद्दलचा एक सकारात्मक सात्विक प्रेम या देशात नाहीये मित्रांनो. आणि आता लोकसंख्या वाढली म्हणून ते दृग्गोचर झालं. 30 कोटी लोकसंख्या असताना दिसण्याचं कारण नव्हतं, शेती प्रत्येकाचाच धंदा होता. आता ते दिसायला लागलं, शेती पुरत नाही. त्यामुळे पहिल्यांदा आपल्याला या सगळ्या मानसिकता बदलायला लागणार आहेत. हे बुमरँग किट्स आपणच तयार केले, ते मागे घ्यायला लागणार आहेत. आपल्या मुलाला BA, BCom, BSc झालेल्या मुलाला किती येतं आहे, तो किती एम्प्लॉयबल आहे याबद्दल आईवडिलांना काहीच घेणं नाही. फक्त सरकारला दोष देणं, त्या ठिकाणच्या रोजगारितेला दोष देणं, अशा प्रकारचं काम चालू आहे. मला असं वाटतं की ह्या सगळं जर आपल्याला अवगत झालं असेल तर जे कस्तुरी रंगन साहेबांसारख्या टीमने केलं त्या NEPचा रोल आता याच्यामध्ये कसा आहे. एक सिनेमा खूप गाजला बघा, 3 इडियट्स. त्या पोराला फोटोग्राफर व्हायचं होतं आणि जबरदस्ती आईवडिलांनी इंजिनिअरिंगला टाकलं. आता देवळाणकर सरांनी, राव सरांनी प्रोव्हिजन करून ठेवले की तो इंजिनिअरिंगला गेला तरी फोटोग्राफी घेऊ शकतो, त्या विषयाचे त्याला मायनरचे क्रेडिट मिळू शकतात आणि फोटोग्राफीचा आनंद घेऊन तो त्या विषयामध्ये करिअर पण करू शकतो. एका अर्थाने जेव्हा तुम्ही करिअर निवडता तर ते करिअर फ्लेक्सिबल ठेवणं, त्याला रिजिड न ठेवणं. तो सिव्हिल इंजिनियर झाला असेल तरी त्याने ITचे विषय घेतला असेल तर तो IT क्षेत्रामध्ये सहजपणाने जाऊ शकतो. इथपासून तर आर्ट्सला मला सांगायला आवडेल देवळाणकर सर की राव सरांच्या आग्रहावरून MSBTने 11 कोर्सेस असे तयार केलेत की तुम्ही आर्ट्सला गेलात तरीसुद्धा तुम्ही रेफ्रिजरेशन घेऊ शकता, तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या व्हेंटिलेशनच्या संदर्भातले कोर्सेस करू शकतात, आरोग्याच्या संदर्भातले कोर्सेस करू शकतात आणि त्यातून रोजगारिता BA करता करता पण करू शकता, BCom करता करता पण करू शकता. आत्ता एकदा BAच्या तुम्हाला ढाच्यात टाकल्यानंतर एंड रिझल्टला BA झाल्यानंतर तुम्हाला एम्प्लॉयबिलिटीचे आणि अन्य कशाचे स्किल्स नसतील आणि ते मिळवायचे असतील तर तुमचा वेळ वाया गेलेला असतो. NEPमध्ये तुम्ही सगळ्यांनी जर नीट NEP समजावून घेतली तर 11वी आर्ट्स घातलेल्या मुलाला अशा पद्धतीच्या व्हर्टिकल इंटिग्रिटीचे 30%पर्यंतचे क्रेडिटचे कोर्सेस घेता येतील आणि ते त्याला एम्प्लॉयबल बनवतील. मग एम्प्लॉयबल बनवतील म्हणजे काय? आता सर शब्द वापरत होते OJT आणि इंटर्नशिप आणि अप्रेंटिसशिप. योग्य वयामध्ये एक्सपोजर मिळालं, हात काळे करायला मिळाले, प्रसंगी खर्च करायला 2 रुपये मिळाले, तर या प्रेरणा माणसाला काम करायला कारणीभूत ठरतात. नाही तर मग आईला घरी मारून मोबाईल मागतातच ना लोक. वडिलांनी मोबाईल दिला नाही म्हणून त्यांनाही मारायला धावतात. त्याच्या आधीच एक 4 तास काम केलं अप्रेंटिसशिपचं, 8 तास काम केलं तर 8,000 रुपये महिन्याला पॉकेट मनी म्हणून मिळतो. हा पॉकेट मनी नसून त्या माणसाला हे कलम डेव्हलप करण्याचा कार्यक्रम आहे. हे झाड जमिनीत लागतंय. 8,000 रुपयाचं महत्त्व नाही. It is an opportunity cost to be a bread winner of his life in the future. ते 8,000 रुपये नाही आहे, ती अपॉर्च्युनिटी. आज ती अपॉर्च्युनिटीच नाही आपल्या कोर्सेसमध्ये. या पुढच्या काळामध्ये अशा ब्रेड विनिंगच्या अपॉर्च्युनिटीज मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांना मिळणार आहेत. आपण जर समजू, आपण कोण आहोत? आपण सामाजिक कार्यकर्ते आहोत, आपण विद्यापीठामध्ये पदाधिकारी आहोत. या सगळ्यापेक्षाही आपण विद्यार्थी परिषदेमध्ये एक भूमिका नक्की घेतलेली आहे की जिथे कुठे सोशल ट्रान्सफॉर्मेशन करायची मला संधी मिळेल, माझा हात, माझं बोट, माझं डोकं तन मन धनपूर्वक त्याला लागलेलं असेल. मित्रांनो, नुसती पॉलिसी आणून ती यशस्वी होणार नाही. ती आपण समाजातून एक त्याचा उठाव केला पाहिजे उत्पन्न. समाजातले प्रश्न समजून या गोष्टीमध्ये आपल्या बोलण्यामध्ये ज्याला आपण टॉकिंग पॉईंट्स म्हणतो ते वाढवले पाहिजेत. जोपर्यंत हे टॉकिंग पॉईंट्स आपण वाढवणार नाही तोपर्यंत हे विषय समाजामध्ये पोचणारच नाही किंवा पोचतील तरी चुकीच्या पद्धतीने पोचतील. प्रामुख्याने मी देवळाणकर सरांच्या आणि राव सरांच्या परवानगीने नाही सांगत आहे, पण प्राध्यापकांमध्ये फार मोठ्या प्रमाणावर उदासीनता दिसते.
आत्ताच एका निवृत्त झालेल्या प्राध्यापकाची गेल्या महिन्यात भेट झाली. त्यांना म्हटलं, सर, काही आमच्यासाठी काही काम कराल का शैक्षणिक संस्थेसाठी? त्यामुळे आत्ता तर काही शक्य नाही, मी रिटायर 6च महिन्यापूर्वी झालो. म्हटलं, तुम्ही काय करायचं ठरवलं पुढे? कारण हल्ली आरोग्य पण चांगलं राहतं सगळ्यांचं 70पर्यंत. तुम्ही काय करायचं ठरवलंय? ते म्हणले की 1 तारखेला पेन्शनचा SMS जमा झाल्यानंतर पुढचे 28 दिवस त्याची वाट पाहण्यासाठी घालवायचं मी ठरवलेलं आहे. म्हणजे या आर्थिक सुरक्षिततेने आम्हाला बेफाम बनवलेलं आहे. हे मॉडेल चांगलं आहे सर, की आम्ही सगळ्या प्राध्यापकांचे पगार देतो, सरकारतर्फे देतो, पण याचा जर लोकल कनेक्ट नसेल, ते नुकतंच आम्हाला प्रसेनजित होतेच तिथे मुख्यमंत्र्यासमोर एक भाषण करायला मिळालं आणि विद्यार्थी परिषद म्हणून आपण त्या डिपेक सृजन मांडण्याचा प्रयत्न केला. जळगावमध्ये आमच्या समजा देशाच्या 17% केळी पिकते. जळगावमध्ये 12% PVC pipe तयार होतात देशाच्या उत्पन्नाच्या. चटई PVC mat जळगावमध्ये 23%. जळगाव का तर मी तिथला राहणार आहे म्हणून. पण याचा शिकवणारा कोर्स आमच्याकडे नाही, याचा डिप्लोमा नाही, याची डिग्री नाही, याचा मायनर सब्जेक्ट नाही, याची इंडस्ट्रीज भरपूर, त्यात बिहारचे आणि उत्तर प्रदेशचे लोक काम करतात. त्याला अप्रोप्रिएट टेक्नॉलॉजी आपण विद्यार्थी परिषद म्हणून म्हणत आलो, डिपेक्समधून आपण असं मांडत आलो की त्या त्या ठिकाणी जे पिकते, उगतं आणि ज्याचे कारखाने आहेत त्याचे अभ्यासक्रम तयार करा, त्याची अप्रेंटिसशिप द्या, लोकांना रोजगार मिळेल. पण आपण नांदेडमध्ये सुदूर असू द्यात का गडचिरोलीमध्ये असू द्या का जळगाव, ITचंच प्रॉडक्ट तयार करा सुरुवात. मुंबई पुण्याशिवाय ITचे हब नाही फार कुठे. त्यामुळे परत तुम्हाला बेरोजगारिता ही अधिक मोठी वाटते. पण कन्झ्युम करणारी इंडस्ट्री अप्रोप्रिएट टेक्नॉलॉजीच्या फॉर्ममध्ये आपापल्या गावामध्ये, आपापल्या विद्यापीठांमध्ये प्लॅनिंगने आणली पाहिजे. म्हणजे इथे जे जे कोणी वेगवेगळ्या विद्यापीठातले लोक बसले आहेत, आपल्या विद्यापीठांकडे सर्वे पण असतील की आपले मुख्य उद्योग कुठल्या विषयाचे आहेत, त्याचे अभ्यासक्रम सुरू करणं. AEDPमध्ये, AEDP हा शब्द जर तुम्हाला कानावर गेला नसेल तर तो सांगतो की NEPचा एक अत्यंत महत्त्वाचा पार्ट AEDP आहे. AEDP म्हणजे अप्रेंटिस एम्बेडेड डिग्री प्रोग्राम्स. प्रामुख्याने हे apprentice embedded degree programs NEPमध्ये appropriate टेक्नॉलॉजीशी अधिक संबंधित सुरू करावे असे आग्रह आहे. कारण पारंपरिक कोर्सेस तर चालू आहेत, त्याची गरज केटरच करतायत. अन्य विद्यापीठ असेल, डीम युनिव्हर्सिटी असतील, प्रायव्हेट कॉलेज असतील, ऑटोनॉमस कॉलेज असतील, पण ज्याच्याने रोजगारिता उत्पन्न होऊ शकते असे कोर्स. समजा आमच्या जळगावमध्ये PVC pipe granules याच्या क्वालिटी चेकिंगचा एक डिप्लोमा सुरू केला.
हे ग्रॅन्युल्स रिसायकल केले जातात, तर पहिल्यांदा रिसायकल केले जातात तेव्हा त्याच्यात किती कार्बन कंटेंट येते, सहाव्यांदा रिसायकल केले जातात तेव्हा किती कार्बन कंटेंट येते, फेकून दिलेल्या पाण्याच्या बाटल्या रिसायकल होताना त्याचा कशा पद्धतीने उपयोग. तुम्हाला माहीत असेल तर या फेकून दिलेल्या बाटल्या रिसायकल करून सगळ्यात जास्त आता आपण जे शूज बनतात पायातले त्या इंडस्ट्रीमध्ये वापरले जातात. ते खरं म्हणजे गावोगाव उभे राहू शकतं रिसायकलिंग युनिट्स, पण त्याची टेक्नॉलॉजी, त्याचं ज्ञान, त्याचं शिक्षण आपण पोचवतच नाही आहे. ती जबाबदारी आपली आहे शिक्षण म्हणून. एखादा इंडस्ट्रियलिस्ट हा त्याचा त्याचा मार्ग शोधून ते काम करतो, पण व्यवस्थेतून असा विचार करणाऱ्या माणसांची संख्या वाढवणं हे मला असं वाटतं NEPला या ठिकाणी अपेक्षित आहे. ते अप्रोप्रिएट टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपण करू शकतो. तिसरा विषय जो आहे की स्थानिक इंडस्ट्री जी आहे ती अप्रेंटिसला वाव पण देत नाही, कारण त्यांची मानसिकता अशी की या लोकांना काम नाही करायचं आहे. ते कल्चर आपल्याला चेंज करायचं की इंडस्ट्रियलिस्टना आग्रह धरायचा आहे, ज्यांची 40पेक्षा जास्त अधिक ज्यांच्याकडे कामगार आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या संधी शोधायच्या. उदाहरणार्थ साखर कारखाने तर गावोगावी आहेत, तिथं सगळ्या प्रकारचे अप्रेंटिस लागू शकतात. Deolankar sir, you will be surprised की कोणत्याही साखर कारखान्यांमध्ये फारसे अप्रेंटिस कोणीही नाही. अनऑर्गनाइज सेगमेंटमधली सगळ्यात मोठी एम्प्लॉयमेंट माझा कन्स्ट्रक्शन बिझनेस देतो. माझा म्हणजे नॉट माय, महाराष्ट्रातला कन्स्ट्रक्शन बिझनेसमध्ये 45% एम्प्लॉयमेंट दिली जाते अनऑर्गनाइज सेक्टरमध्ये. आमच्याकडे कोणी अप्रेंटिस नाही. म्हणजे या सगळ्या कॅव्हिटीज शोधल्या कोणी पाहिजे, मुलांचं काम नाही अजून ते. मी म्हटलं तसं त्यांना एवढं छोटं ठेवलंय आपण, वय किती झालं तरी, त्यामुळे त्यांना ते बघत नाही. पण आम्ही ह्या सगळ्या गोष्टी जर डोळसपणाने आगामी काळात बघितल्या तर या प्रत्येक गावोगाव तुम्हाला संधी मिळू शकते. मग ते ऑर्गनाइज सेक्टर असेल, अनऑर्गनाइज सेक्टर असेल. आपण स्वतःच एका अर्थाने विद्यापीठ क्षेत्रात काम करतो आहोत, पण आपण उघडून बघतोय का डोळे? मला असं वाटतं की हे वर्कशॉप असे 4-6 महिन्यातनं होऊ देत. पुढच्या वेळी त्याच्यावर थेरॉटिकल मार्गदर्शन न करता आपण सबग्रुप्स करू की विद्यापीठांमध्ये कुठल्या कुठल्या उद्योगांचं प्राबल्य आहे आणि तिथे कशा पद्धतीने एम्प्लॉयमेंट आणता येईल, अप्रेंटिस आणता येईल. हवं तर त्यासाठी उद्योजक आणू. आम्ही आता विशेषतः कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात असा एक इंडस्ट्री आणि विद्यापीठातली सगळी फॅकल्टी यांचा एक एकत्रित वर्कशॉप केला. खूप छान वर्कशॉप झालं. आमच्याकडे डाळींवर प्रोसेस करणारे खूप कारखाने आहेत. एकाने त्या प्रोसेसचं प्रोटोटाईप मॉडेल बनवून आणलं, ते विद्यापीठाला दिलं. त्यांनी सांगितलं की हा कोर्स, याच्यातलं हे कंटेंट, हा 1.5 वर्षाचा कोर्स, 6 महिने आमच्याकडे पेड अप्रेंटिसशिप 12,000 रुपये महिन्याची आणि 1 वर्ष तुम्ही शिकवा. 12वी झालेला मुलगा चालेल, ग्रॅज्युएट मुलगा, एम्प्लॉयमेंट आम्ही.
त्यांनी स्वतःहून दिलं बरं. हे जे मी तुम्हाला सांगतोय त्यांनी दिलेलं आहे, कारण त्यांना पण आज प्रचंड मॅनपॉवरचं शॉर्टेज. आगामी काळामध्ये आपण सगळा आपला कनेक्ट अशा पद्धतीच्या इंडस्ट्रीशी वाढवू का? नाहीतर कसं होईल ते की एक चार मित्र रात्री 9:30-10ला जेवले, जेवायच्या आधी जे करायचं असतं त्यांनी ते केलेलंच होतं. जरा कोजागिरीसारखी पौर्णिमेची रात्र होती, फिरत फिरत गेले तर एका तलावाच्या जवळ दोरी बांधलेली एक नाव होती. त्यांनी एकाने कोणीतरी ठरवलं, चला आपणही जाऊन जरा नावेत फिरून येऊ. बसले सगळे, वल्ल पण होतं त्याच्यामध्ये. 1.5-2 तासच्या वल्ल्यानंतर त्याला म्हटलं, अजून सगळी पलीकडची बाजू कशी नाही आली? तेव्हा थोडं उजाडायलाही लागलं होतं. मग बघितलं तर लक्षात आलं की दोरी सोडायची राहून गेली. आपली ना अशी काही विशिष्ट गोष्टींना अशी दोरीच बांधलेली राहिली आणि ती दोरी बांधलेली राहिली कारण आपणही या देशातल्या समस्या, उपलब्धी, विद्यार्थी, माणसं, त्यांची मानसिकता याच्या भिंती मोडून जर बघितलं तर मित्रांनो, NEP सारखा अद्भुत कार्यक्रम नाही. मला आठवतं, एक श्रीरंग गोडबोले नावाचे मोठे दिग्दर्शक आहेत, ते आमच्या एका NEPच्या वर्कशॉपला देवळाणकर सरांनी त्यांना आणलं होतं. त्या विषयातली एक डॉक्युमेंटरी प्रेझेंट करताना त्यांनी असं म्हटलं की मी एवढा भाग्यवान नाही आहे की मला NEPच्या काळात जन्माला आहे. मी एक असा अनफॉर्च्युनेट माणूस आहे की जिथं अशा फक्त लांबचे लांब क्लोज गुहांमधून मला जायला लागलं. मला असं वाटतं की ह्या सगळ्यांची इंटरफ्लेक्झिबिलिटी, मेजर, मायनर, त्याचे क्रेडिट सिस्टीम हे थोडं कॉम्प्लिकेटेड आहे, पण या देशाच्या प्रश्नांवर ही उत्तर काढणारी रचना आहे. ती अशा पद्धतीने बैठकीत सांगण्यापेक्षा तुमच्या जे एम्प्लॉयमेंट कोण देऊ शकतं, अप्रेंटिसशिप कोण देऊ शकतं, OJT म्हणजे ऑन जॉब ट्रेनिंग कोण देऊ शकतं, एक लिस्ट करू. सरकार करते, करू देत त्यांना. आपण विद्यार्थी परिषद चेंज फॅसिलिटेटर म्हणून जर काम करायचं असेल, एम्प्लॉयमेंट is the buzzword. आणि सरांनी एक वाक्य सांगितलं की उद्या या लोकांना काम नाही मिळालं ना, तुमचे सगळे काश्मीर पहलगामचे प्रश्न तिकडे राहतील, इथेच दगडफेक चालून जाईल. हे दिवस फार दूर नाही. एका अर्थाने सोशल ट्रँक्विलिटी मेंटेन करायची असेल तर या गोष्टी आपल्याला याच्यात आणायला लागतील. NEPमध्ये या सगळ्या गोष्टींची प्रोव्हिजन आहे. क्रिस्प नावाची एक संस्था आहे की जी रिटायर्ड IAS लोकांनी स्थापन केलेली आहे. त्या क्रिस्पने एक विना मोबदला महाराष्ट्र सरकारबरोबर ॲग्रीमेंट केला आहे. क्रिस्पने असं प्रॉमिस केलं की वेगवेगळ्या प्रकारच्या 6 सेक्टर काउन्सिल म्हणून, 6 सेक्टर काउन्सिल म्हणजे वेगवेगळे, ज्याच्यामध्ये सर्व्हिसपासून सगळ्या प्रकारचे सेक्टर काउन्सिल जे केंद्र सरकार चालवतं, त्याच्या माध्यमातून 12,000 रुपयाची पर मंथ अप्रेंटिस आम्ही तुम्हाला देऊ, जी to the tune of 10,000 per year असेल.
आम्ही recently Board of Apprentice and Training यांच्या डायरेक्टर्स बरोबर आता महाराष्ट्रात मिटिंग्स केल्या. त्यांनी सांगितले, आत्ताची आमची क्षमता 10 ते 12 हजार आहे, पण ती आम्ही एकट्याच वर्षात 1.5 लाखापेक्षा अधिक करायला तयार आहोत. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांची पण एक योजना आता तुम्हाला माहीत असेल, सीएम अप्रेंटिसशिप म्हणून चालू आहे. त्यातही प्रत्येक जिल्ह्यामध्ये 10,000 लोकांचं टार्गेट आहे. त्याचं लाडक्या बहिणीत रूपांतर करण्याचा खूप प्रयत्न करतायत लोक, पण ते तसा विचार न करता त्याला अप्रेंटिसशिपशी जोडलं पाहिजे. थोडक्यात कोणीतरी एका माझ्या मित्राने सर सांगितलं की 2.5 लाख कोटी सरकारला जीएसटी मधनं मिळतं, ते काय करणार आहे त्याचे पैसे? पेट्रोलियमवरच्या टॅक्सच्या पैशाचं काय करणार आहे? तर मला असं वाटतं की तरुणांना रोजगारितेसाठी अप्रेंटिसशिप देणार आहे, जी याच्यापूर्वी आम्ही कधी दिली. टेल्कोसारखी कंपनी म्हणते की आम्ही वर्षाला 20,000 घेतो, आम्ही वर्षाला महाराष्ट्रात 1.75 लाख अप्रेंटिस घ्यायला तयार आहोत. आणि इथं जे प्रश्न आता तुम्ही सांगितले की वर्क कल्चरचा अभाव आहे. शेवटच्या एका विषयाकडे येतो. तुमच्याकडे जो कोणी काम करणारा तुमच्या माहितीतला सगळ्यात गरीब स्त्री पुरुष असेल, त्याला जर तुम्ही सांगितलं की तुझा मुलगा आता 12वीत आहे आणि त्याला आपण स्किल एज्युकेशनमध्ये टाकूया, किंवा तुमच्याच मुलाला, पुतण्याला जर मी म्हटलं की आपण स्किल एज्युकेशनमध्ये टाकूया, काय प्रतिक्रिया असेल? मान नका हलवू, सांगा उठून, ऐकतील देवळाणकर सर. Very good. मला या सगळ्या पॉलिसी मेकर्सना सांगायचं आहे की स्किल शब्द जो आपल्याला बजवर्ड वाटतोय, तो त्याला डोगमा, स्टिग्मा, स्किल will नको दादा, तुमच्या पोरांना साहेब करणार तुम्ही, आमच्या पोरांना स्किल देणार का? Nobody want skill sir. म्हणजे त्याला आता वेगळ्या पॅकेटमध्ये हे चॉकलेट विकावं लागणार आहे. मला असं वाटतं की आमच्या पॉलिसी मेकर्सने सुद्धा स्किलिंग, आम्ही दहावी बारावीपासून स्किलिंग देऊ, याचा अर्थ माझ्या मुलांना तुम्ही कामगार बनवणार आहात, अशा पद्धतीची एक सार्वत्रिक मानसिकता या NEPच्या काळामध्ये पालकांकडून मला ऐकायला मिळाली. इथे तोच सूर दिसतोय. म्हणजे या सगळ्या विषयाला एम्प्लॉयबिलिटी आणि स्किलिंग. सिंगापूरमध्ये सर, देवळाणकर सर, तुम्हाला ऐकायला इंटरेस्ट वाटेल की आठवीपासून अशा पद्धतीची विभागणी होते की काही मुलं स्किलिंगमध्ये जातात, काही ग्रॅज्युएशनकडे जातात आणि काही आणखीन तिथून ड्रॉपआउट होतात. तर तिथं सुद्धा आता सिंगापूरमध्ये सुद्धा पैसे देऊन आमच्या मुलाला स्किलिंगला टाकू नका, ग्रॅज्युएशनकडे जाऊ दे, हा ट्रेंड फार वाढलेला आहे. Because skilling is not a good word.
म्हणजे पर्याय शोधण्यासाठी सुद्धा याच्यावर की हे शब्द कशा पद्धतीने वापरायचे. सगळ्यांनाच डॉक्टरेट करायची आहे, सगळ्यांनाच रिसर्च करायचे आहे, साहेब व्हायचे, MPSC UPSC करायचे आहे आणि मात्र खालच्या लेवलला कोणालाच काम करायचं नाही आहे, कारण अपेक्षा खूप वाढल्या, परीक्षा पद्धतीतले गैरप्रकार अत्यंतिक जास्त आहे. आम्ही शाळा चालवतो तर आमच्या शाळेच्या वेदरशेडवर डॉक्टर लोक उभे राहतात 12वीच्या त्यांच्या मुलाला पेपरमध्ये कॉपी पुरवायला. म्हटलं अहो डॉक्टर पडा, मी एकदा एका ठिकाणून जातो बघितलं, नाही नाही म्हणलं सेफ आहे, म्हणलं तुम्ही काळजी करू नका. थोडक्यात हे सामाजिक प्रश्न सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहेत की आम्ही 12वी नंतर त्याला स्किलचा काही चांगला विषय देऊ केला तर त्याच्या पालकांची प्रतिक्रिया काय असेल, आणि पालकांनाच जर नको आहे तर मुलगा म्हणतो आई बघ मला हे नको आहे, ते आपलं पहिलीचंच बरं आहे, BA BCom काहीच नाही येणार, असं सुद्धा होण्याचा धोका NEPच्या बाबतीत होऊ शकतो. त्यामुळे मला असं वाटतं आगामी काळामध्ये निरंतर भेटत राहू, सामाजिक प्रश्न, मानसिकतेचे प्रश्न, इंडस्ट्रीचे प्रश्न.